गंगापूर प्रहार अपंग क्रांती संघटनांच्या वतीनं दिव्यांगांना मिळणारा पाच टक्के निधी न दिल्यामुळे नगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आले होते. दिव्यांग बांधवांनी आपल्या न्याय हक्कासाठी आवाज उठवत नगरपालिकेच्या प्रशासनाविरोधात प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष रशीद शेख यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आला. या आंदोलनादरम्यान गंगापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी संतोष आगळे यांनी संस्थेला लेखी आश्वासन दिले. तसेच उद्या मंगळवार रोजी पाच टक्के निधीचा धनादेश देण्यात येणार असल्याचं आश्वासन मिळाल्यानं आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनामागे घेण्याच्या वेळी नगरपालिकाचे कार्यालय प्रमुख स्वप्नील लघाणे, ज्ञानेश्वर दिघोळे, मयूर गावित, संजय नराळे, सचिन खाजेकर, कल्याण खाजेकर, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब पाचपुते, जिल्हा संघटक रमेश खाडे, प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष रशीद शेख, संभा खैरे, सूर्यभान फरकडे, संजू कुमावत, राजू जहागीरदार, याकूब शहा, अस्लम शहा, जावेद भडंगे, संगीता पवार, अकबर मनियार, अशोक ठोंबरे, जफ्फर हबीब, अरुणा जुघाले, कांबळे साबणे यांच्यासह मोठ्या संख्येनं दिव्यांग उपस्थित होते. दिव्यांग बांधवांनी आपला हक्क मिळवण्यासाठी दाखवलेली एकजूट आणि ठाम भूमिका यामुळे प्रशासनाला लेखी आश्वासन द्यावं लागले. या आंदोलनामुळे शहरातील सामाजिक बांधिलकी आणि दिव्यांगांच्या प्रश्नांकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं आहे. दिव्यांग बांधवांनी आपला हक्क मिळवण्यासाठी दाखवलेली एकजूट आणि ठाम भूमिका यामुळे प्रशासनाला लेखी आश्वासन द्यावे लागले. या आंदोलनामुळे शहरातील सामाजिक बांधिलकी आणि दिव्यांगांच्या प्रश्नांकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं आहे.
दिव्यांगांनी त्यांचे मागण्यासाठी नगरपालिका कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलेलं आहे. आज आमच्याबरोबर आहेत दिव्यांगांचे शहर अध्यक्ष रशीद पटेल. काय म्हणणं आहे?
आज आम्ही पहिले एक तहसील कार्यालयाला एक आंदोलन केलं होतं. आमचे तालुका अध्यक्ष साहेबांना आम्हाला लेखी स्वरूपमध्ये तिथं पत्र देण्यात आलं तर तुम्हाला दिवाळीच्या आठ दिवस अगोदर तुमच्या खात्यावर निधी वर्ग करू. ते निधी काही वर्ग झाली नाही. आम्ही बुधवारी मुख्य अधिकारी साहेबाला भेटलो. मुख्य अधिकारी साहेबांना ठळकपणे आम्हाला दाखितलं की बुवा तुमची निधी होती, पण काही शासनामुळे काही का दिवाळीच्या संदर्भात जे तर आम्ही ते निधी जे आहे तो वर्ग आम्ही आमच्या कर्मचाऱ्याला वाटून दिली. म्हणजे दिव्यांगांची निधी जरा वाटेल असली, निधी राखून निधी तुम्ही जरा तुमच्या कर्मचाऱ्याला देत असाल तर मग हे दोनशे पासष्ट दिव्यांगांचं सण कोण करणार आहे? जे जे तो जाणू जे जे मुख्य अधिकाऱ्याला जातं ते निधीचं जाणून असेल ना, तर ते मुख्य अधिकारी आम्हाला गंगापूरला काय करायचं? परत त्यांना आम्ही शिक्केवारी पत्र दिल्यानंतर त्यांना सांगितलं ठळकपणे का सर, आम्ही आंदोलन करणार आहे, आम्ही आमची निधी वर्गणी झाली खात्यावर, तुम्ही एकतीस तारीख म्हणले होते शेवट.